नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करायचं मात्र विसरू नका. जरी कुणाला कुठलीही समस्या असो, जसे की गेनमाळीविषयी असो, वाऱ्याविषयी समस्या असो, चेडा चुटकुटविषयी समस्या असो, करणी बांधी जादूटोणा वशीकरण स्तंभन मारण उच्चाटन, श्रद्धा काय आहे व त्याच्यात अंधश्रद्धा काय आहे व समजून सांगण्याचं कार्य शोध अस्तित्वाचं हे चॅनल करत असतं. मित्रांनो, सांगण्याचा उद्देश हेच आहे की खरी माहिती तुम्हाला पैसे पोहोचवण्याचं कार्य हे शोध अस्तित्वाचं हे चॅनल करत असते, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्हाला कौल घ्यायचा असेल, तुमच्या मागं कुठले साडेसाती म्हणा, बांधीन म्हणा, कोणी काय करण्याचा प्रयत्न केला असेल म्हणा, ते योग्य मार्गदर्शन सांगण्याचं काम व कौल घेण्याचं काम आम्ही करत असतो. कौल आम्ही कुठे घेतो तर काळूबाईच्या पाषाणाला किंवा धावजी बाबाच्या पाषाणाला कौल घेऊन तुम्हाला सांगितलं जातं. ते स्वयंभू आमच्या घरात असतात, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ टॉपिक खूप मोठा होणार आहे. जे कोणी नाथबाबांची सेवा करत असेल ते म्हणत असतील की नाथबाबा बंगाली होते, बंगाली विद्या करत होते, जादूटोणा करत होते, वशीकरण करत होते, हे अशा अनेक प्रश्नावर उत्तर घेऊन मी आलेलो आहे. आणि हा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा तेच आहे मित्रांनो. हा व्हिडिओ तर तुम्ही संपूर्णपणे बघितला तर तुमच्या मनातल्या डाऊट पूर्ण होतील. हा व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे मित्रांनो, पण संपूर्ण बघा, हे तुमच्या फायदेशीर राहणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. घालवता चला तर व्हिडिओला सुरुवात कर. मित्रा हो, शबरी विद्या. शबरी विद्या म्हणजे भानामती किंवा बंगाली चुटूक यासारखे धडधडाट करणारी विद्या नव्हे. शबरी विद्या ही देवदेवती महादेव आणि माता पार्वती भिन्नविनीच्या रूपात असताना सामान्य माणसांना कळावा यासाठी बोली भाषा सांगितलेला वेद आहे. संपूर्ण जगाला करून देणारे गुरु म्हणजे स्वामी मच्छिंद्रनाथ होते. महादेवांना मानपुत्र वीरभद्र यांना आपल्या शक्तीचा आणि पराक्रमाचा गर्व झाला होता. वीरभद्राच्या गर्वहरण करण्याचे धैर्य स्वामी मच्छिंद्रनाथांनी केले होते. मच्छिंद्रनाथाचा एक अलिखनीय विद्येचा ज्ञान होता. भगवान शंकरानंतर समस्त विश्वात या विद्येचे ज्ञान फक्त मच्छिंद्रनाथांना होते. ही विद्या म्हणजे संजीवनी विद्या. मच्छिंद्रनाथ हे सत्यत कठीण विद्येत परागत होते. त्यांनी आपले गोरक्षनाथाचे त्रिष्ठ सिद्ध करण्यासाठी या विद्येचा वापर केला होता. मच्छिंद्रनाथाची माहिती सांगावी तितके कमीच आहे. मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथासारख्या विद्युत सिद्ध्या प्राप्त केल्या. मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथासारख्या विद्युत सिद्धिप्राप्त योगिनीचा अहंकार निर्मूल्य केला होता. नवनाथांपैकी श्री मच्छिंद्रनाथ महाराज यांची समाधी सावरगाव येथे आहे. या ठिकाणी दरवर्षी त्रिशी पंचमीला जन्मोत्सव साजरा केला जातो. नवनाथ म्हणजेच मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, जालेंद्रनाथ, कानिफनाथ, गहिरीनाथ, रेवणनाथ, भरतीनाथ, नागनाथ, चरपंडीनाथ आणि त्यांनी निर्माण केलेल्या त्यांची सिद्ध्यांनी रचलेली मंत्रशक्ती म्हणजे शाबरी किंवा शाबरी कवच आहे.
काही लोक युट्यूबवर काही सांगतात की माझ्याकडे येण्यासाठी शाबरी विद्येचा नुसताच खळखळाट करून ठेवलेला आहे. मित्रांनो म्हणून आम्ही शोध करून व वरीदाऱ्या माणसांकडून आणि मित्रांनो खऱ्या सिद्ध पुरुषांकडून काढून व्हिडिओ तुमच्याप्रती प्रस्तुत करत असतो. मित्रांनो, आम्ही कुठल्याही प्रकारचा दावा करत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, हे अखंड विश्व ज्या सूत्रांमध्ये गुंफले गेले आहे त्या शत्रुशी नाथ ब्रह्माच्या माध्यमातून केलेल्या परिसंवाद म्हणजेच शाबरी मंत्र असे म्हणणे गैर ठरणार नाही. या मंत्रांच्या 1 लाखाहून अधिक ओव्या नाथांनी आणि त्यांच्या शिष्यांनी रचल्या आहेत. हे कुठेही लिखित स्वरूपातील नाही. गुरु शिष्य परंपरेतून दिलेले जाणारे हे मंत्र स्वयंभू सिद्ध आहेत. हे मंत्र अतिशय प्रभावी आहेत. या मंत्रांचा प्रभाव दत्काळ बघत होतो. बाजारात मिळणाऱ्या पुस्तकात सांगितले जाणारे शाबरी मंत्र हे शाबरी मंत्र नाहीत, हे मात्र लक्षात ठेवा. आजकाल फक्त पुस्तक वाचायचं आणि सिद्ध्या प्राप्त करून घ्यायच्या असं जर पुस्तकात लिहिलं गेलं असतं मित्रांनो, आजपर्यंत सगळेच म्हणजे सिद्ध झाले असते. मित्रांनो, प्रत्येक ग्रंथाची प्रत्येक पुस्तकाचे आता कॉपी राईट झालेला आहे, हे मात्र लक्षात ठेवा. बाजारातील पुस्तकात जे मंत्र दिले जातात ते वास्तविक भरमरी मंत्र आहेत. मूळ शाबरी मंत्राची बीज या मंत्रांमध्ये भरमरी मंत्र बनवले गेले असावेत. नाथांनी ज्या ज्या प्रदेशात निर्धाटन केले त्या भागांमध्ये त्याचे अनुयायी तयार झाले होते. त्यामुळे मूळ मंत्राची रचना वेगवेगळ्या भाषेत, वेगवेगळ्या बोली आणि प्रकृत भाषेमध्ये केली होती. त्यामुळे शाबरी विद्येचं मूळ स्वरूप बंगाली, कोकणी, धनगरी इतर भाषेत वा भाषेरिक्त केले गेला होता असे आपण पाहू शकतो. नाथ परंपरेतील अनेक अनुयायी मुसलमान पंथाचेही होते. त्या मुस्लिम साधकांनी त्यांच्या भाषेत रचना केल्या. या रचनामुळे शाबरी किंवा भरमरीच आहेत. त्यावेळी समाजात विघ्नात कृत्य करणाऱ्या अघोरी तांत्रिका समाजकटनांनी इतर म्लेच्छ प्रसादांनी शाबरीचा दुरुपयोग करणं चालू केला होता. त्या नाथांनी मूळ शाबरी कवच मंत्र लुप्त करून टाकला. मूळ शाबरी मंत्र आज प्रचंड दुर्लभ आहे. शाबरी विद्या ही फक्त आणि फक्त गुरु शिष्य परंपरेतून पुढे प्रदान केली गेली. अर्थात देणाऱ्याला ही विद्या आपल्या गुरुकडून मिळाली असते. घेणाऱ्याला ती पुढे फक्त एक नाथपंथीय शिष्याला घ्यावी या वचनाने दिले गेले जाते. शाबरी कवच व मंत्र देताना गुरु शिष्याला स्पष्ट सांगितले होते, या शाबरी मंत्राचा उपयोग फक्त जनसेवेसाठीच करण्यात यावा, दीनदुबळ्यांच्या सेवेसाठीच करण्यात यावा, पैसे धनसंपत्ती गोळा करण्यासाठी, बडेजाव मिरवण्यासाठी याचा उपयोग करू नये. नाथ प्रसादात आपल्या गुरुकडून ज्ञानार्जन करताना ही ताकीद दिली जाते. शिवाय शिष्य चांगला साधक असेल तर स्वतः नाथपैकी नाथ दर्शन घेऊन त्या ताकीद देतात, त्यांना नाथ दृष्टीत म्हणतात.
संपूर्ण शाबरी कवच व शाबरी विद्या कोणालाही वारसा हक्काचे दिले जात नाही. शाबरी विद्या गरजेपुरती दिली जाते. या विद्येचा दुरुपयोग केला तर असे करणाऱ्या त्याचे परिणाम भोगावे लागते. श्री नवनाथांचा साधन मार्ग सरळ आणि सोपा आणि इतरांना वाटते तितके अवघड नाही व कठीणही नाही. आपण नाथांच्या शाबरी विद्येचा अभ्यास करत असाल, पावलोपावली नाथांकडून आपली या परीक्षेस आपण पात्र ठराल, म्हणजे आपण नवनाथांनी दिलेल्या सिद्धीच्या मार्गावर चालत आहात, हे मात्र लक्षात ठेवा. आपण पाहिले असेल मित्रांनो की शाबरी विद्या मी देतो, माझ्याकडून पैसे घेऊन जावा, किंवा मी एक ग्रंथ देतो, एक पुस्तक घेतो. काय काय लोक असे म्हणतात की बाजारामध्ये भेटतो पुस्तक, नवनाथांचं पुस्तक भेटतं किंवा एक शाबरी विद्या भेटते, विद्या करून आपण एखादा मंत्र देतो. मित्रांनो, हे 100% खोटं आहे. आजकाल मित्रांनो जर सगळ्या विद्या पुस्तकी ज्ञानी होऊन जर असल्या असत्या तर मित्रांनो शिवशंभूंनी काय अशा विद्या गुपित ठेवल्यात, त्यांना मात्र चावी लावलेले आहे. तसंच नवनाथांचे काही पुस्तकं होते जे लोक ह्याचा दुरुपयोग करतील म्हणून काही नवनाथांनी व त्यांच्या शिष्यांनी ते गुपित ठेवलं आणि जेवढी ह्या समाजाला, जेवढी ह्या लोकांना पात्रता आहे त्यांची सांभाळण्याची, तेवढीच मात्र ते पसरले गेले. जे काही लोक ह्याच्यामध्ये सरळ मार्गाने चालू लागले, जे की नाही त्यांना लेकरा बाळांचं म्हणा, नाही त्यांना या समाजात देणं देणं नसतं, फक्त त्यांना फक्त लोकांचं कल्याण करायचं असतं. याच उद्देशात नाथपंथी लोक अजूनही टिकलेले आहेत. पण काही लोक असतात कॉपीराईट, जे लोकांना भोळ्या बागळ्या लोकांना काही सांगायचं, त्यांना जाळ्यात फसवायचं आणि त्यांच्याकडनं रक्कम घ्यायची. जरी नवनाथ म्हणले तर तुम्ही बघितलं असेल प्रत्येक गोष्टीला ते झोळी, त्यांच्या हातात झोळी, चिमटा आणि आभरण होतं मित्रांनो. ते आभरण घेऊन लोकांकडे भिक्षा मागून खात होते, पण त्यांनी कधी रुपयाची धन धान्य प्राप्तीची कधीही अपेक्षा केली नाही. मित्रांनो, जर सच्चा भक्त असतो मित्रांनो त्याला सांगायची गरज नसते. जर तुम्ही कुठल्याही अशा लोकांकडे जात असाल जे म्हणतो की मला सगळं काय माहित आहे, मला नाथांचं सगळं काय माहित आहे, घेतो, तर मित्रांनो हे खोटं आहे. शाबरी विद्या म्हणजे मंत्र म्हणजे हे खूप गुपित आहेत आणि हे खूप खतरनाक आहेत. नवनाथांचा जर तुम्ही इतिहास बारीकने पाहायला गेला मित्रांनो तर हे तुम्हाला कळून जाईल मित्रांनो. त्यांचे मूळ रक्षण, मूळ त्यांनी जी उपासना केली मित्रांनो ते म्हणजे मच्छिंद्रनाथ. त्याच्यानंतर मित्रांनो नवनाथांचा पाया, मच्छिंद्रनाथांचे गुरु कोण म्हटलं तर तुमच्या समोर दत्त महाराजांचा हे चेहरा लक्षात राहतो मित्रांनो. मित्रांनो दत्त महाराज हे साधी सुभी ताकद नाही मित्रांनो. या विश्वाच्या पलीकडे मित्रांनो ब्रह्मा विष्णू महेश ते एकामध्ये समजले आहेत, त्याला दत्त महाराज म्हणतात. आणि त्यांची दीक्षा घेऊन त्यांना गुरु मानून म्हणजेच मच्छिंद्रनाथ हे पुढे गेले आणि नवनाथांचा पाया रचला व नाथ प्रसादाचा पाया रचला. पण आजकालचे ढोंगी बांगे बुवा ह्याला यांचा नायनाट करतात. दोन शब्द तुम्हाला असे सांगतात जेणेकरून तुम्हाला पटलं पाहिजे व रुबलं पाहिजे आणि ज्ञान मात्र पुस्तकातले देतात मित्रांनो. जर पुस्तकातल्या माहित्या खऱ्या असल्या तर तुम्ही त्यांच्याकडे का गेला असता? तुम्हीच पुस्तक वाचून ते सिद्ध केलं नसतं का? म्हणून म्हणतो मित्रांनो, कुठलीही विद्या शिकायची असेल, कुठलीही विद्या ग्रहण करायची असेल, ते पुस्तक असो व पुस्तक नसो मित्रांनो, पण पक्का गुरु लागतो हे मात्र लक्षात ठेवा. आणि त्या गुरूंनी हे विद्या सगळ्या ग्रहण केल्या पाहिजे, त्याला त्याचा साक्षात्कार झाला पाहिजे. अशाच गुरुकडून मार्गदर्शन घेतलं पाहिजे, अशाच गुरुकडून दीक्षा घेतली किंवा भिक्षा घेतली पाहिजे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. माझं कार्य आहे लोकांना जागृत करण्याचं व खरी माहिती सांगण्याचं. मित्रांनो, हे टॉपिक, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका मित्रांनो. आणि म्हणून म्हणतो मित्रांनो, शोध अस्तित्वाचं हे चॅनल बारीक ना बारीक गोष्ट घेऊन येत असतं मित्रांनो, आणि काहीतरी या जगाच्या पलीकडे सांगण्याचा हेतू आणि तुम्हाला जागृत करण्याचा हेतू कार्य करत असतं. म्हणून म्हणतो मित्रांनो, या चॅनलला नंबर 1 करायचंय. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच आवडला तर एक कमेंट टाका. जर कोण नवनाथांची भक्ती करत असेल मित्रांनो, व अलख निरंजन आदेश लिहायला मात्र विसरणार नाहीत. आणि ज्याला कुठली समस्या असेल त्यांनी मला कमेंट करा, त्याच्यावर लवकरात लवकर व्हिडिओ बनवण्याचं कार्य हे शोध अस्तित्वाचं हे चॅनल करत असतं. चला मित्रांनो, पुन्हा एकदा पुढच्या टॉपिकवर नक्की आपण भेटूया. कमेंट बॉक्समध्ये धावजी बाबाच्या नावानं चांग भलं, सुरूरच्या धावजाचं चांग भलं, आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे लिहायला मात्र विसरू नका. जय काळेश्वरी लिहायला पण मात्र विसरू नका. धन्यवाद. पुन्हा वेगळ्या टॉपिकवर नक्कीच आपण भेटू. धन्यवाद.